नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी बाहेर गाडीवर मिळतो तसा मसाला पाव. रेसिपी अतिशय सोपी आणि झटपट होणारी आहे, त्याहूनही अधिक टेस्टी आणि रुचकर आहे. जर तुम्ही हळदी कुंकू करणार असाल संक्रांतीचं तर नाश्त्यासाठीही झटपट होणारी रेसिपी आहे. 10 ते 12 असे पाव आणून मसाला रेडी करून ठेवायचा आणि ज्या वेळेला खायचा आहे त्यावेळेला असा चांगला गरम करून खायचा. अतिशय रुचकर आणि टेस्टी रेसिपी आहे. असा मसाला पाव बनवून एकदा खाल्लात तर आठवड्यातून एकदा तरी खावासा नक्की वाटेल, इतका टेस्टी होतो हा. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी जशी सोपी आहे तसं साहित्यही घरातलंच आहे सगळं. पाहू शकता, एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक कट करून घेतलाय, अद्रक घेतलेला आहे, मिरची, शिमला मिरची घेतलेली आहे आणि एक टोमॅटो. हे चॉपिंग कटरमध्ये चांगलं बारीक करून घेतलं आणि बटर वापरणार आहोत यातलं 3 टीस्पून इतकं. पॅन गरम करत ठेवला, 2 टीस्पून इतकं मी तेल घालून घेतलं. आता तेल घातल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 टीस्पून इतकं बटर घालून घेणार आहोत. बटरमुळे या पावाचा टेस्ट अतिशय रुचकर अशी लागते, त्यामुळे मी बटरऐवजी तुम्ही तूप वापरा असं अजिबात सांगणार नाही. या रेसिपीसाठी शक्यतो करून बटरच वापरा, बटरने टेस्ट अप्रतिम अशी येते. बटर थोडंसं मेल्ट झालं की जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले की कांदा घालून घ्यायचा. तेल आणि बटर दोन्ही मिक्स घालण्याचं कारण म्हणजे फक्त बटर वापरलं तर ते जळलं जातं, तेल आणि दोन्ही मिक्स वापरलं तर ते अजिबात जळलं जात नाही, व्यवस्थित भाज्या भाजल्या जातात त्याच्यामध्ये. आता बटर तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा. जिरं घातल्यानंतर लसूण घालायचा. लसूण चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. लसणाचा फ्लेवर या पावामध्ये अतिशय रुचकर असा येतो. तुम्हाला इथे आवडत असेल तर थोडंसं अद्रक कद्दूकस करून घातलं तरीही चालेल, परंतु मला फार असा फ्लेवर त्याचा आवडत नाही म्हणून मी फक्त लसूण घातलेला आहे. फक्त लसूण चांगला भाजून घेऊयात. आता लसूण छान असा भाजून घेतला की कांदा घालून घ्यायचा. फार असं करपवायची गरज नाही आहे, कांद्याचाही रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. थोडासा रंग बदलला की उरलेल्या भाज्या शिमला मिरची, टोमॅटो याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
जास्तीत जास्त ही रेसिपी बनवण्यासाठी 10 मिनटं खूप झाली. पटकन एका बाजूला मसाला रेडी करून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला पाव भाजून खायला घेतले तरीही चालतील, पण खायला अप्रतिम अशी लागते ही रेसिपी. मिनिटभर कांदा परतून झाल्यानंतर कांद्याचा रंग बदलला की टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो असा चांगला चॉपिंग कटरमध्ये घालून बारीक सगळे कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत बरं का. असंच चिरून घ्यायचं आहे जेणेकरून पावामध्ये भरल्यानंतर त्याचे मोठे तुकडे बाहेर पडले जाणार नाहीत. अगदी व्यवस्थित मॅश होतील मसाला करतानाच आणि पावामध्ये आतमध्ये व्यवस्थित भरलेले आहे तसे राहतील. त्यामुळे कांदा टोमॅटो ज्या काही भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या एकदम बारीक कट करून घ्यायच्या. टोमॅटो थोडासा परतला की शिमला मिरची घातली. ही कमी तिखटवाली मिरची आहे, 2 मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या चांगल्या बारीक कट करून याच्यामध्ये घातलेल्या आहेत तिखटासाठी. अजून तिखटासाठी मी लाल तिखटाचाही वापर पुढे केलेला आहे, परंतु हिरवी मिरची थोडी टेस्ट छान देते त्यामुळे थोडीशी घातलेली आहे, जास्त नाही. आता या सगळ्या भाज्या मऊ होईपर्यंत थोड्याशा तेलावरती परतून घ्यायच्या. एक मिनिटभर भाज्या परतल्या सगळ्या, थोड्याशा मऊ झाल्या की याच्यावरती लाल तिखट घालून घेतलं 1 टीस्पून. धनाजिरा पावडर 1 टीस्पूनला कमी घातली, अर्धा टीस्पून इतकी घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर रंगासाठी 1 टीस्पून इतकी घालणार आहे मी. आणि हा आहे पावभाजी मसाला, एक छोटा टीस्पून इतका घातलेला आहे हा. यामुळे चव अगदी पावभाजीच्या भाजीसारखी आपल्या भाजीला येते, परंतु जास्त प्रमाणात घालायचा नाही. जर पावभाजीसारखा जास्त प्रमाणात घातला तर त्याचं प्रमाण जास्त झालं तर मसाला अगदीच तिखट होईल आपली भाजी आणि पावही तिखट लागतील. त्यामुळे पावभाजीचा मसाला अगदी थोडासा मी घातलेला आहे, कारण लाल तिखट पहिल्यांदा आपण वापरलं, हिरवी मिरची वापरली आणि पावभाजीचा मसाला जास्त झाला तर जळजळ होईल आणि भाजी खूप तिखट होईल, त्यामुळे थोडासाच घालायचा, अगदी टेस्ट पुरता. बेडगी मिरची पावडर 1 टीस्पून घातली. आता हे सगळं थोडंसं याचबरोबर परतवून घ्यायचं. हे सगळं थोडंसं परतवून घेतलं की एक 1.5 टीस्पून, 1.5 चमचा आपला पोहे खायचा जो चमचा असतो इतकं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. यामुळे काय होईल, या भाज्या अगदी मऊसर शिजल्या जातील आणि वरून जे सुके मसाले घातले ते या भाज्यांबरोबर छान असे मिक्स होतील. भाजीतलं पाणी आटेपर्यंत भाजी आता छान परतवून घ्यायची आहे आपल्याला. झाकण लावून शिजवूनही घेणार आहोत. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, झाकण लावून एक वाफ काढून घेऊयात. आता एक अर्धा मिनिटभर छान अशी या भाजीला वाफ दिलेली आहे मी. किती छान वाफ बसले ना, अशीच बसायला हवी. आता परतवून घेऊयात भाजी. बघू शकता किती मऊसर असा हा मसाला छान शिजलेला आहे. आपल्या मसाला पावाचा मसाला तर रेडी झाला. चला आता याला थंड करायला ठेवून देऊयात आणि पाव कट करून त्याच्यामध्ये भरून पटकन तव्यावरती शेकून पाव तयार करूयात.
पावाला पुरेल इतका मी हा मसाला रेडी करून घेतलेला आहे. 4 पाव घेतले. आता 2 पाव असे पकडायचे आणि सुरीच्या साहाय्याने त्याला मधून कट करून घ्यायचे. 2 पाव आपण एकत्र बनवणार आहोत, एक एक पाव असा भाजत बसणार नाही आहोत. 2 पाव एकत्र बनवायचे आणि एकत्रच भाजून घ्यायचे. यालाही छान दिसतात आणि पटकन आपली रेसिपीही तयार होते. असे मधून कट करून घ्यायचे पाव आणि याच्यामध्ये पहिल्यांदा बटर लावून घेऊयात. असं बटर दोन्ही बाजूनी असं मी बटर लावून घेतलेलं आहे. बटर या रेसिपीचा हिरो इन्ग्रेडियंट्स आहे, यामुळे टेस्ट अप्रतिम अशी येते या पावाला. वरून असा मसाला घालून घ्यायचा, दोन्ही बाजूनी मसाला घालायचा असा. तुम्हाला हवा तेवढा मसाला लावू शकता तुम्ही. मी दोन्ही बाजूनी असा थोडा थोडा करून 4 पावाला असा मसाला लावून घेणार आहे. पावाला मसाला लावल्यानंतर वरून थोडं थोडं बटर घालून घेते मी. तुम्हाला आवडत असेल तर चीज घातलं तरीही चालेल. आता घेऊयात पाव मंद करून. असे चारही पाव मी भरून घेणार आहे. असेच भरून घ्यायचे आणि तवा चांगला कडकडीत गरम करून बटर घालून दोन्ही बाजूनी छान असे पाव भाजून घेऊयात. तवा चांगला कडकडीत गरम झालेला आहे. 1 टीस्पून इतकं मी बटर लावून घेतलं. आता याच्यावरती पाव ठेवून असं हाताने थोडं प्रेस करून मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी छान असे पाव भाजून घेऊयात. एक बाजू पावाची छान अशी भाजून घेतली 1 मिनिटभरासाठी आणि दुसरी बाजू आता भाजून घेऊयात. पलटी करून दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत असा छान पाव भाजून घ्यायचा आहे. वरून लावायचं बटर दोन्हीकडून पाव भाजून झाल्यानंतर झाली की आपली रेसिपी तयार. काहीतरी लागतंय या रेसिपीला, परंतु एखाद्या वेळेस असे पाव करून नक्की पहा, खूप रुचकर आणि टेस्टी होतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. प्लेटिंग करण्यासाठी एक प्लेट घेतली आणि पाव याच्यावरती ठेवून घेतलेले आहेत. किती आतमध्ये छान असे भरलेले पाव रेडी झालेले आहेत ना. रुचकर आणि टेस्टी रेसिपी आहे. याच पद्धतीने मी दुसरे 2 पाव होते तेही भाजून घेतलेले आहेत. वरून घालायची हिरवीगार अशी कोथिंबीर आणि अर्ध लिंबू घालायचं. झाले आपले मसाला पाव रेडी. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं. बाय.